नमस्कार मित्रांनो, जय maharashtra. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक महत्त्वाची घडामोड घडली असून शिवसैनिकांसाठी अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा क्षण ठरला आहे. तर मित्रांनो, अशी कोणती घडामोड घडली असेल की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मुंबईत शिवसैनिकांचा जल्लोष सुरू आहे? तर मित्रांनो, Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडून एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं आहे आणि ते म्हणजे मुंबई महापालिका निवडणूक लढवण्यासाठी आदित्य ठाकरे यांच्याकडे नेतृत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या घोषणेनंतर संपूर्ण मुंबईत आणि राज्यात शिवसैनिकांनी जल्लोष साजरा केला आहे. गुलाल उधळत आदित्य ठाकरे यांच्या निवडीचं स्वागत करण्यात आलंय. ही निवड फक्त एक घोषणा नसून Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या भविष्यासाठी, marathi अस्मितेसाठी, मराठीसाठी एक ठोस रणनीती ठरली आहे. काल परवाच एनडीटीव्हीच्या एका विशेष कार्यक्रमात अनुपम खेर यांना त्यांच्या आवडत्या युवा नेत्याचं नाव विचारलं असता त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं. राहुल गांधींसह अनेक मोठे नेते त्या कार्यक्रमात उपस्थित होते. शिवसेनेच्या फुटीनंतर जबरदस्त संकटामध्ये असताना आदित्य ठाकरे यांनी आपल्या वडिलांसोबत महाराष्ट्रभर दौरे करून शिवसेनेला पुन्हा उभं करण्याचं जबरदस्त कार्य केलं. शिवसेनेला उभारी देण्याचं काम केलं. marathi अस्मिता जपली. धनुष्यबाण गेलेला असतानाही त्यांनी न थांबता न थकता लोकांमध्ये विश्वास निर्माण केला. मुंबईतील प्रत्येक प्रभागात, शाखेत आणि गल्लीबोळात आदित्य ठाकरेंचा थेट संपर्क आहे. ते स्वतः तेथे जातात. ते फक्त राजकीय नेता नाहीत, तर ग्रामरूट पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आहेत. प्रत्येक शाखा प्रमुख, विभाग प्रमुख आणि कार्यकर्त्यांशी त्यांचा I to I संवाद कायम असतो, कॉन्टॅक्ट असतो. त्यामुळे त्यांच्या या निवडीने भाजप आणि शिंदे गटामध्ये खळबळ माजली आहे. मुंबईत भाजपची सत्ता टिकवण्याचं स्वप्न आता धूसर झालं आहे, कारण मुंबईतील सामान्य माणसाच्या मनात आदित्य ठाकरे यांच्याबद्दल विश्वास आणि जिव्हाळा आहे. महापूर, महामारी किंवा कोणतंही संकट असो, आदित्य ठाकरे प्रत्येक वेळी मदतीसाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना मुंबईतील रस्ते, गल्लीबोळ, समस्या आणि लोकांची गरज याचं संपूर्ण ज्ञान आहे. म्हणूनच आज मुंबई पुन्हा ठाकरे ब्रँडकडे वळते आहे. Uddhav Thackeray यांनी घेतलेला हा निर्णय म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीसाठी शिवसेनेचा हुकमी एक्का आहे. मित्रांनो, तुमचं मत काय? आदित्य ठाकरे मुंबई महापालिका पुन्हा जिंकतील का? तुमचं उत्तर असेल होय तर खाली जय shivsena, जय आदित्य ठाकरे अशी कमेंट नक्की करा. धन्यवाद. जय maharashtra.